नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही एक लातूरमध्ये निकी हॉटेलच्या बॅक साईडला पाकर सांगवीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये 1200 स्क्वेअर फीटमध्ये सुंदर असे घर घेऊन आले आहोत. मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. मित्रांनो, आपल्या Maharashtra real estate YouTube channel like, share, subscribe करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्या नवनवीन प्रॉपर्टी घेऊन पाहू शकता. हा समोरील जो रस्ता आहे 30 फुटाचा रस्ता आहे. हा समोरील जो पत्रा शेड आहे सुंदर असे सेट करण्यात आलेले आहे. मित्रांनो, सुंदर असे घर करण्यात आलेले आहे. तो घर सातपाणी गुंठेवारी एरियामध्ये आहे. पाहू शकता, सुंदर असा परिसर आहे. अगदी आजूबाजूला सुंदर असा परिसर, बंगलो आहेत. पाहू शकता, हा पार्किंग तुम्ही पाहू शकता. अगदी घराला लोखंडी गेट पण बसवण्यात आलेला आहे. सुंदर असा बगीचा करण्यात आलेला घर विक्रीस आहे. मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधू शकता मित्रांनो. चला तर तुम्ही आता पाहू शकता, सुंदर असे पार्किंग गार्डन करण्यात आलेले आहे. पाहू शकता, हे जो घर आहे तोच घर विकायचा आहे मित्रांनो. पाहू शकता, ओनरने किंमत फायनल 35 लाख रुपये सांगितले आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी 1200 स्क्वेअर फूट जागा आहे. सुंदर असे काम करण्यात आले आहे. मन मंदिर भवन असे टाकण्यात आलेलं आहे. पाहू शकता. पाण्याचे बोर आहे, नळाचे कनेक्शन आहे. पाकर सांगवी हद्दीमध्ये असलेला सुंदर असा घर विक्रीस आहे. तुम्ही पाहू शकता, आजूबाजूचा परिसर पण सुंदर आहे. चला, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये तुम्ही पाहू शकता किचन वगैरे सुंदर असे स्टाईलचे काम पण करण्यात आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता, वरती POP पण तुम्ही पाहू शकता. अगदी बॅक साईडला ग्रीन बेल्ट पण आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधू शकता. हा सुंदर असा सेट करण्यात आलेला आहे. या बाजूला मास्टर बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर देण्यात आला, त्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.